तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती मोफत देण्यात येणार. नागरिकांना अर्ज सादर करण्याचे संग्रामपूर पंचायत समितीचे आवाहन. शासनाच्या नियमानुसार राज्यातील प्रत्येक घरकुल लाभार्थ्याला 5 ब्रास रेती बांधकामासाठी मोफत देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने संग्रामपूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांनी पंचायत समितीकडे रितसर अर्ज सादर करण्याचे आवाहन पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माधव पायघन यांनी केले आहे. काही दिवसापूर्वी राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी गोरगरीब लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती मोफत देण्याचे जाहीर केले आहे. त्याचेच औचित्य साधून संग्रामपूर गटविकास अधिकारी पायघन यांनी तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांनी शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन MCN न्यूजच्या माध्यमातून केले आहे. MCN news मराठीकरिता संग्रामपूरवरून भगवान पाखरे.
घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती फ्रीमध्ये देण्यात येईल असे आवाहन करण्यात आले होते. नेमकं त्या संदर्भात काय सांगाल सरजी?
नमस्कार, मी माधव पायगन, गट विकास अधिकारी, संग्रामपूर. मी या संदर्भाने आपल्या न्यूजच्या मार्फत संग्रामपूर तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थींना विनंती करू इच्छितो की लाभार्थ्यांनी आपल्या घरकुल बांधणीसाठी मोफत 5 ब्रास वाळू देण्यात येणार आहे. तर त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतकडे अर्ज करायचा आहे. ग्रामपंचायत तो अर्ज आमच्याकडे फॉरवर्ड करेल. त्यामध्ये आपण आपला मोबाईल नंबर, घरकुल मंजुरी क्रमांक या प्रकारचे काही डिटेल्स त्यामध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पास जनरेट झाल्यानंतर तहसीलमार्फत वाळूचा पुरवठा करण्यात येईल. सदरच्या वाळूच्या पुरवठ्यामध्ये आपण जो वाहनाचा खर्च आहे तो सदर लाभार्थ्यांनी करायचा आहे, परंतु त्यांना त्यासाठी कुठलीही रॉयल्टी वगैरे त्या वाळूसाठी पडणार नाही. त्यामुळं सर्व लाभार्थ्यांनी या मोफत वाळूचा लाभ घ्यावा. तसेच मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणखी लाभार्थ्यांना एक नम्र आवाहन करतो की घरकुलच्या हप्त्यासाठी कुठल्याही लाभार्थ्यांना पैसे देण्याची गरज नाही. कुणी दलालांना किंवा जे काही त्रयस्थ व्यक्ती आहे त्यांच्या मोहाला, आमिषाला बळी पडू नये. जर तसे काही कुणाला मागणी करत असेल तर त्या प्रकारची तक्रार आपण संबंधित एजन्सीकडे किंवा पंचायत समिती यांच्याकडे करू शकता.